दुचाकींची आमोरासमोर धडक, एक मृत. टी पॉईंट ते मौदा मार्गावरील देवीकर हार्डवेअर समोरची घटना, दोन जखमी. रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या शीतलवाडी इथं टी पॉईंट ते मौदा मार्गावर दिनांक 8 एप्रिल रोजी रात्री 11:45 वाजण्याच्या सुमाराला झालेल्या दोन दुचाकींच्या आमोरासमोरच्या धडकेत एकाचा मृत्यू झाला असून दोघे जखमी झाल्याची घटना घडली आहे. मृतक शीतलवाडी येथील असून त्याच्या मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दीपक शंकर मेहरकुळे, राहणार परसोडा शीतलवाडी असं मृतकाचं नाव असून तो त्याच्या होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक MH 40 B 7665 यानं मौदा टी पॉईंटकडून परसोडाकडं घरी जात असताना देवीकर हार्डवेअर समोर नगरधन रोडकडून येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक MH 40 T 0296 याच्या चालकानं त्याच्या ताब्यातलं वाहन भरधाव वेगानं आणि निष्काळजीपणे चालवून मृतकाच्या मोटरसायकलला धडक दिली आणि मृतकाला गंभीर जखमी करून त्याच्या मरणाला कारणीभूत झाला, असं फिर्यादी दिनेश शंकर मेहरकुळे यांचा तोंडी रिपोर्ट यावरून पोलीस ठाणे रामटेक इथं विविध कलमांखाली गुन्हा नोंद केला असून पुढील तपास सुरू आहे. या अपघातामध्ये मोटरसायकल क्रमांक MH 40 T 0296चा चालक हर्षल शिवशंकर कावळे, वय 19, राहणार नगरधन हा सुद्धा जखमी झाला असून सध्या उपचारासाठी तो दवाखान्यात भरती आहे. आरोपीसोबत त्याच्या मोटरसायकलवर असलेला मुलगा हा सुद्धा किरकोळ जखमी असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.